narendramodi डरता है, पुलिस को आगे करता है। narendramodi डरता है, पुलिस को आगे करता है। जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा। जो हिटलर की चाल चलेगा, वो हिटलर की मौत मरेगा। narendramodi,
दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल ईडीकडून जी आहे ती अटक करण्यात आली. 2 तासाच्या चौकशीनंतर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना जी आहे ती ईडीकडून अटक करण्यात आली. दिल्लीमधला जो कथित मद्य घोटाळा आहे त्या मद्य घोटाळा प्रकरणी ही संपूर्ण चौकशी जी आहे ती सुरू होती. त्या चौकशीअंती अरविंद केजरीवाल यांना जी आहे ती ईडीकडून अटक करण्यात आल्याची माहिती जी आहे ती किंवा ईडीकडून अटक जी आहे ती त्यांना करण्यात आलेली आहे. आणि या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पक्ष जे आहे ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. पुण्यामध्ये सुद्धा भाजपा कार्यालयाबाहेर जे आहे ते आंदोलन करण्यात आलं आम आदमी पक्षाकडून आणि आंदोलन करत असताना या आंदोलकांची जी आहे ती पोलिसांकडून धरपकड जी आहे ती करण्यात आल्याचं पाहायला मिळालं. मोदी सरकार किंवा केंद्र सरकार विरोधात मोठ्या प्रमाणावर घोषणाबाजी जी आहे ती आपच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आणि ही घोषणाबाजी करत असताना पोलिसांनी जे आहे ते आपच्या कार्यकर्त्यांना ताब्यात देखील घेतलं आहे. कथित मद्य घोटाळा प्रकरणी अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून काल रात्री उशिरा जी आहे ती अटक करण्यात आली आणि अटकेच्या निषेधार्थ संपूर्ण राज्यभर आम आदमी पक्ष आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळतोय. पुण्यामध्येही याच पद्धतीने आम आदमी पक्षाकडून आंदोलन देखील जे आहे ते संपन्न झाल्याचं पाहायला मिळतंय. शिवाजी साळुंक्यांसह संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI, Pune.